ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर टू चित्रपट संपूर्ण राज्यामधील चित्रपटगृहात सत्तावीस सप्टेंबर रोजी प्रदर्शित झाल्यानं कल्याण पूर्वचे शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड तसेच शिवसैनिकांनी आणि महिलांनी वाजत गाजत आणि नाचत धर्मवीर आनंद दिघे यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक घातलाय. यावेळी जल्लोषात धर्मवीर टूच्या चित्रपटाला पाहण्यासाठी चित्रपटगृहांमध्ये गर्दी झाली होती.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी महाराष्ट्रभर लोकांना न्याय द्यायचं काम केलं होतं. जे जे कोणी आड अडीअडचणी ते दीन दुबळे ते कामगार असू द्या, शेतकरी असू द्या, महिला वर्ग असू द्या, दिघे साहेबांच्या दरबारात जायचे टेंभी नाक्यावरती, तेव्हा दिघे साहेब आनंद आश्रममध्ये लोकांना न्याय द्यायचं काम करायचे. त्याच पार्श्वभूमीवरती हा चित्रपट धर्मवीर हा चित्रपट सुपरहिट झाला. त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात लोक धर्मवीर टू पिक्चर बघायला उत्सुक आहेत आणि आमच्या विभागातील सगळ्या महिलांनी आग्रह धरला की आम्हाला धर्मवीर टू पिक्चर पाहायचं आहे. त्यामुळे सर्वांना आपण या ठिकाणी मोफत पिक्चर दाखवण्यासाठी इकडे घेऊन आलेलो आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ज्या प्रकारे कार्य केलेले आहे, धर्मवीर दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून काम केलेलं आहे. दिघे साहेबांची आठवण आजही लोकांच्या मनामनामध्ये आहे. ज्या ज्या वेळेस महिलांचे अत्याचार व्हायचे त्या त्यावेळेस दिघे साहेब तुडवून काढायचे, ठेचून काढायचे. त्यावेळेस सोशल मीडिया एवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हती, त्यामुळे त्या ते ते त्यावेळेचा प्रकार हा जनसामान्यापर्यंत पोचत नव्हता, पण आज या पिक्चरच्या मूवीच्या माध्यमातून, या सिनेमाच्या माध्यमातून दिघे साहेबांचं खरा रूप, दिघे साहेबांनी केलेलं कार्य, दिघे साहेबांनी केलेला संघर्ष, दिघे साहेबांनी त्यांच्या जीवनात केलेले त्याग, स्वतःसाठी दिघे साहेब कधी जगलेच नाही, फक्त आणि फक्त सामान्य माणसांसाठी, जे जे अडचणीमध्ये असतील त्यांच्यासाठी दिघे साहेबांनी संघर्ष केला आणि तेवढ्या लोकांसाठी जगलेला व्यक्तिमत्वाचा हा मूवी आहे. त्यामुळे लोकांचा मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. आम्ही या आपल्या माध्यमातून एवढंच सांगेल की दिघे साहेब आजही लोकांना हवेहवेसे वाटतात.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, ठाणे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.